आणि नमस्कार भावा बहिणींनो. आता गेलतो बघा कामाला भावा बहिणींनो, कसं टाका गेलतो थोडं होते कच भावा बहिणींनो, ते टाकाय गेलतो कच. <coughs> झालं बघा टाकून, मागाशी टाकून झालं या. येऊन थोडा वेळ झोपलो होतो. त्या भावा बहिणींनो व्हिडिओ काढा काय मूडच नाही भावा बहिणींनो व्हिडिओ बनवायला. भाऊ मागाशी लागलं पायाला, सोलटलं. भाऊ बनवून मग ह्याला सोलटलं पाय, का लागलं काय माहिती. भगवान दुखतंय लय. तुझा भावा बनवून बरं का, पण काय झालंय, पगार आला फक्त 1000 रुपये. भाऊ बनव लोकांच्या आहे तर बघा माझ्या उधार आहे लोकांच्या आईच्या. भाऊ बनवून तेवढं झालं तर पैसे झालं तर या मधलं. आता मी आता का म्हणले थोडं कसं टाकतो का ते टाकायची कसं, मग म्हणलं चल टाकतो म्हणलं भावा बहिणी. मग मी चला म्हणलं तेवढंच काय वताला माळव्याला पैसे. भाऊ बनवते मका विकाय गेल्या त्यांची, तर म्हणलं आले माघारी मका विकून. भाऊ मका इकडे द्या पैसे. बसलं भावा बहीण काय कर म्हणा, डोकं तर दुखतंय मारण्याचं काय सुचत नाही भाऊ बहिणी. दुखते रावलंय. बाबा आला बी उठा का बसा या ना, त्याला बी काय झालंय काय माहिती.
होतील भाऊ बनून त्याची. काय भाऊ लागतं काय ना काय करायला, काय ना काय लागतं करा भावा बहिणींनो, नाही करून कोण द्यायचं आपल्याला. आता सोमवारपासून कामाला जावं लागेल भावा बहिणींनो. आज बाजार आहे, जायचं आणा बाजार. आता त्यांच्या मग कधी जाते कधी येतात काय माहिती ते पैसे द्यायला. मग आता भावा बहिणींना त्याचा तवा द्यायचं पैसे, जायचं आणा बाजार. अजून लोकांचे ससरा अंगात अजून ना काढला ससरा.